सर्व स्वामी सेवेकरांचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे श्री स्वामी महाराजांचा प्रगट दिन. तर सर्वांना प्रगट दिनाच्या खूप खूप आणि स्वामीमय शुभेच्छा. तर मी ते देवपूजा केलेली आहे. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. अशा प्रकारे मी इथं स्वामींची देवपूजा केलेली आहे. अशा प्रकारे मी इथं स्वामी चरित्र सारामृताचं पोथीचं वाचनही करणार आहे. तर मी देवपूजा झाल्यानंतर किचन वगैरे साफ केलं होतं. तर पहिल्यांदा मी किचनची म्हणजे गॅसची पूजा करून घेतली. कधीही आपण गॅसची अशा प्रकारे पूजा करून घ्यायची. आपल्या किचनमध्ये म्हणजे गॅसच्या इथेच अन्नपूर्णा देवीचा वास असतो. त्याच्यासाठी आपण वेळात वेळ काढून, जरी आपल्याला रोज वेळ मिळाला नाही तरीसुद्धा आपल्याला ज्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी तुम्ही अशी गॅसची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आणि गॅस तिथं शेजारी साखरसुद्धा ठेवायची आपण. तर अशा प्रकारे मी इथं पूजा वगैरे करून घेतली गॅसची, हुंबऱ्यांची वगैरे. आणि म्हटलं आज स्वामींचा प्रगट दिन आहे तर एखादा गोड पदार्थ बनवावा. तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये की तुम्ही कोणताही पुरणपोळी, बेसनाचे लाडू, खीर किंवा भजी चपातीसुद्धा बनवू शकता. तर मी इथं अशा प्रकारे शेवाळ्याची खीर बनवलेली आहे. शेवाळ्या प्रथम मी तुपामध्ये फ्राय करून घेतल्या आणि त्याच्यानंतर खिरीचा मसाला असतो ना तो टाकून मी इथं दुधामध्ये खीर शिजवून घेतली, साखर वगैरे टाकून. तर तुम्ही एक 2-3 मिनटं ही खीर आपण शिजवून घ्यायची. आणि त्याच्यानंतर मी खीर वगैरे बनवून झाल्यानंतर त्याच्यावरून साखर घातली आणि खिरीचा मसाला आधीमध्ये दुधामध्ये घातलेला. तर अशा प्रकारे मी एक 5-6 मिनटं खीर शिजवली आणि आपली खीर अशा प्रकारे दूध खीर शिजवताना दूध टाकलं होतं, त्याच्यामुळे नंतर मी थोडं आणखीन टाकलं. तर इकडे मी इकडे फ्लॉवर असतो ना तो फ्लॉवर आणि जो आपण वटाणा असतो ना हिरवा, त्याची भाजी बनवलेली होती सुक्की. तर त्याच्यामध्ये मी टोमॅटो, कांदा, आपलं जे काही तिखट मीठ चवीनुसार हे टाकून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर मी हे वटाणा आणि हे फ्लॉवर जो होता तो आपण स्टीम करून घेतला होता तर तो टाकला. आणि त्याच्यानंतर मी स्वामींच्या केंद्रात गेली होती, स्वामींचं दर्शन केलं आणि येता येता मी मार्केटमधून इथं तर अशा प्रकारे मी कढीपत्ता वगैरे आणि भाजी मेथीची कोथिंबीर घेऊन आले होते. नंतर आत्ता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर मी इथं फ्रेश वगैरे झाले आणि इकडे दूध ठेवलं होतं. तर म्हटलं चहा वगैरे बनवा, कारण माझी सिस्टर पण आली होती, तिच्यासाठी आणि माझ्यासाठी मी चहा बनवला होता. तर सर्व स्वामी सेवेकरांना प्रगट दिनाच्या पुन्हा एकदा मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळपासून माझं थोडंफार जे रुटीन होतं ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मी स्वामींची पूजा कशी केली, देवाला कसा प्रकारे सजवला, तर हे मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि माझं जे काय आजचं रुटीन असेल थोडंफार, म्हणजे स्वामींसाठी मी नैवेद्य काय केला, हे सर्व मी तुमच्यासोबत आज शेअर केलेलं आहे. तर दुपारनंतर मी स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन स्वामींचं दर्शनसुद्धा घेऊन आले आणि मी घरी आले. आल्यानंतर येतानाच मी मार्केटमधून सुद्धा आले होते आणि संध्याकाळचे आत्ता 7 वाजलेले आहेत. तर मी आता स्वामींना दिवा अगरबत्ती लावते आणि आज मी स्वामींचं पूर्ण पोथीचं वाचन करणार आहे. म्हणजे 1 ते 21 अध्यायांचं पूर्ण पोथीचं आज वाचन करणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. मी दिवा वगैरे लावते आणि पोथी वाचायला बसणार आहे. तुम्ही सुद्धा स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन या, न चुकता आज जाऊन या आणि तुम्ही 11 माळी तरी जप नक्कीच करा आज न चुकता. संध्याकाळचे 7 वाजले आहेत आणि मी इथं दिवा वगैरे लावला आणि म्हटलं पोथी वाचायला सुरू करण्याच्या आधी आपण अगरबत्ती लावायच्या होत्या मला. तर स्वामींना मी अगरबत्त्या ओवाळून घेतल्या आणि त्या स्टँडमध्ये अगरबत्त्या बसच नव्हत्या, कारण ते स्टँड थोडं ढिल्लं होतं. तर मी हे माझ्या सिस्टरना आणि मी डीमार्टला जेव्हा गेलतो ना तेव्हा तिथं घेतलं होतं मी हे स्टँड. तर आता इथून पुढं म्हणजे अगरबत्ती वगैरे मी लावते. तर माझ्याकडून व्हिडिओमध्ये पुढं काय झालं आहे, तर माझ्याकडून कॅमेराचा सुरू राहिला. मी जेव्हा स्वामी चरित्र वाचायला बसले ना तेव्हा कॅमेरा माझ्याकडून असा सुरू राहिलेला. तर मी एक एक अध्यायांचं पूर्ण पठण ह्या व्हिडिओमध्ये केलेलं, तर तुम्ही ते नक्की स्किप न करता सर्वांनी ऐका. तर मी इथं धूप लावून घेतला देवाला. संध्याकाळचा धूप कधी पण न चुकता लावायचा, कारण मन प्रसन्न राहतं आणि आपल्याला असं छान वाटतं. तर मी इथं एक माळ स्वामींचा मंत्र करून घेतला आधी आणि ओम माय ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चै हो आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे बघा, ह्याचीसुद्धा एक माळ करून घेतली. आणि बघा स्वामी चरित्र सारामृताला वाचत आहे मी, तर ते तुम्ही नक्की स्किप न करता ऐका. एक अध्याय ह्याच्यामध्ये आहे.
श्री गणेशाय नमः. अध्याय एकला श्री गणेशाय नमः, सरस नमः, गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी कुलदत्ता दिगंबर वरे स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदम परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती दोदातीत गगन सदृश तत्समसादलक्षम एक नित्य विममच सर्वसाक्षी भूतत भावातीत त्रिगुणत सद्गुरुतु नामे. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मरत्र सुवासवंदन कथा टोपीच माला दंडक मंडकटाक रक्षक त्रिगुणरहित त्रिलोकपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समधारक पाही माम पाही माम. जय जय श्री सागर विलासा माया चक्र चालका अविनाशा शेषेण अनंत वेषाणामातिता अनंता जो सकळ विश्वासा जनिता समुद्र कन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत परशधर अगमलीला जयाची मतया मंगला साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे होय.
जिचा वरप्रसाद मिळता मूढ पडत होते तत्वता. सकळ काव्या ते हाता ती ब्रह्मसुता नमेली. जो अज्ञान तिमिरनाशक अविद्यज्ञान छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाश विद्यादायक गुरुवर्य, तेवी असती माता पितर तैसे श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्याची या नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार, लीला विग्रह अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. धर्म संस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. मग घेत असे अवतार प्रत्यक्ष जो का त्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जाती कुळी कोणा कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमन करी प्रार्थना कर जोडून, आपला विख्यात महिमा जणी गावयाचे योजले. करता आणि करविता तुझे एक स्वामी नाता, माझे ठेवाता मीपणाची नसेची. ऐसे ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती वरदहस्ते करुणी. आता नमो साधुवृद्ध ज्यासी नाही भेदाभेद, ते स्वात्मसुखी आनंदमय सुदृढ राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी भौत ग्रंथ रचले ज्यांनी, वारंवार तयाच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुटावत असे नमिले कवी कालिदास, ज्याची नाट्यरचना विश्व प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहुण, ज्ञाते डोलविती मान तयाचे चरण नमेले. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकाराम भक्त, ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संत जणी मज दिनावरी कृपा करुणी, आपण हृदयस्थ राहुणी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण, महाज्ञानी आणि विद्वान श्रवण सादर वैसले. परी अमृत जाणूनी आदर धरावे जे श्रवणी, असे माझे संस्कृत वाणी ते कडन पहावे. स्वामींची लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात, त्या सर्व ग्रंथ पसरे समुद्रता. त्या महोदत्तन माही अमोल मुक्ता फळे घेतली काही, द्यावया मान सुज्ञाई अनुमान काही न करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृकता समस्त आद्रे भक्त परिसुत. प्रथमोध्याय गोडहा श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु.
तर अशा प्रकारे मी तुमच्यासोबत माझं रुटीन होतं ते आजचं शेअर केलं. आणि आता संध्याकाळचे बघा किती वाजलेत, संध्याकाळचे 9:30 वाजलेले आहेत. तर मी आज मंदिरामध्ये जेव्हा गेले ना त्यावेळेला मला दुपारी मंदिरामधलं शूट करायचं होतं. म्हणजे स्वामींचं प्रगट दिनादिवशी जे मंदिर वगैरे सजवलेलं असतं ना तिथंसुद्धा म्हणजे मला दर्शन वगैरे घेताना व्हिडिओ शूट करायचा होता. पण गर्दी इतकी होती ना, कारण प्रगट दिन म्हटल्यानंतर किती गर्दी, इतकी गर्दी की दर्शन घ्यायलासुद्धा तिथं म्हणजे खूप गर्दी होती. त्यामुळे मग काय मी तिथं जास्त व्हिडिओ वगैरे शूट केलाच नाही. मग दर्शन वगैरे घेतलो आम्ही आणि तिथून आले. आणि जे काही मी घरात असेल, घराचं जे काही माझं रुटीन होतं म्हणजे स्वामींची पूजा कशी केली,
स्वामींना नैवेद्य काय दाखवला, हे मी तुमच्यासोबत सगळं शेअर केलं. म्हणजे थोडेफार माझं जे रुटीन होतं सकाळचं, दुपारचं, संध्याकाळचं, हे थोड्या प्रमाणात जे असेल ते मी तुमच्यासोबत सगळं शेअर करते. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं होतं की मी माझ्या चॅनलवरती लवकरच लाईव्ह घेणार आहे, तर सर्वांनी लाईव्ह जॉईन करा. आणि मी तुम्हाला ज्या दिवशी लाईव्ह घेणार आहे ना, म्हणजे त्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी 1-2 दिवस आधीच मी तुम्हाला सांगेन, पण नक्की जॉईन करा आणि तुम्ही माझे सगळे लाँग व्हिडिओ बघत जावा. तर अशा प्रकारे मी तुमच्यासोबत माझं रुटीन शेअर केलेलं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत जावा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत सर्वांना शुभरात्री. श्री स्वामी समर्थ.